सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दिवाळीचा उत्सव म्हणजे आनंद, प्रकाश आणि समृद्धीचा पर्वच मानला जातो. धनत्रयोदशी म्हणजे धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजे 13वी तिथी. हिंदू पंचांगानुसार कार्तिक कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. या दिवशी आरोग्य, आयुष्य आणि धन यांचे पूजन करून दिवाळीच्या मंगल प्रारंभाची नांदी होते. यंदा धनत्रयोदशी येत्या 18 ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. आज मी तुम्हाला धनत्रयोदशीची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम कुबेर देवताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तसेच ही कथा जर आवडली तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. पुरातन काळातील गोष्ट आहे. एकदा लक्ष्मीदेवी भगवान विष्णूसोबत फिरत होत्या. एका ठिकाणी देवाने लक्ष्मींना सांगितले की मी परत येईपर्यंत इथेच थांबा. आपल्याला इथे थांबून भगवंत कुठे चालले आहेत. त्यामुळे माता लक्ष्मीचे मन व्याकुळ झाले आणि त्याही भगवान विष्णूंच्या मागे दक्षिणेकडे जाऊ लागल्या. बरेच पुढे गेल्यावर मोहरीची शेते आली. शेतात बहरलेली मोहरीची फुले फारच सुंदर दिसत होती. लक्ष्मी मातेला ही त्या फुलांचा मोह आवरला नाही. देवी लक्ष्मींनी एक फूल तोडून स्वतःला सजवले आणि जेव्हा त्या उसाच्या शेतात पोहोचल्या तेव्हा त्यांनी उसाच्या रसाळ आणि गोड रसाचा आस्वाद घेतला. तेव्हा भगवान विष्णू तिथे आले आणि माता लक्ष्मीवर ते क्रोधित झाले. त्यांनी लक्ष्मी मातेला सांगितले की तुम्ही शेतकऱ्याच्या शेतातून जे काही घेतलं आहे ते न सांगता घेतल्यामुळे असे करणे म्हणजे चोरी करण्यामध्ये जमा होते. अशा प्रकारे शेतकऱ्याच्या शेतातून चोरी केल्याचे विष्णूने सांगितले आणि आता त्यांना 12 वर्षे शेतकऱ्याची सेवा करावी लागणार आहे असे सांगितले. त्यानंतर आई लक्ष्मी गरीब शेतकऱ्याच्या घरी पोहोचल्या आणि तिथे राहू लागल्या. एके दिवशी देवी लक्ष्मीने शेतकऱ्याच्या पत्नीला महालक्ष्मी मूर्तीची पूजा करण्यास सांगितले. शेतकऱ्याच्या पत्नीने ही लक्ष्मी मातेने सांगितल्याप्रमाणे सर्व पूजा विधी केली. असे करताच त्यांचे घर ऐश्वर्याने भरू लागले आणि जीवन सुखी झाले. 12 वर्षे झाली. जेव्हा भगवान विष्णू लक्ष्मीला परत घेण्यासाठी आले तेव्हा शेतकऱ्याने त्यांना देवीला नेण्यास नकार दिला. मग देव म्हणाले की देवी लक्ष्मी कुठेही जास्त काळ राहत नाही. शापामुळे ती 12 वर्षे इथे होत्या, पण शेतकऱ्याला देवी लक्ष्मी परत जावी अशी इच्छा नव्हती. हे ऐकून माता लक्ष्मी म्हणाल्या की जर तुम्हाला मला थांबवायचे असेल तर धनत्रयोदशीच्या दिवशी घराची स्वच्छता करा, रात्री तुपाचा दिवा लावा आणि संध्याकाळी पूजा करून तांब्याच्या कलशात नाणी भरून ठेवा. या कारणास्तव दरवर्षी तेरसच्या दिवशी लक्ष्मीजींची पूजा केली जाऊ लागली. धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी देवी लक्ष्मी प्रसन्न झाली तर समजून घ्या की त्या भक्ताचे घर धनधान्याने भरेल. खरं तर कित्येक वर्षापूर्वी जेव्हा देव आणि दानवांच्या युद्धात देव हरले तेव्हा समुद्र मंथन झाले. मंथनादरम्यान बरेच काही बाहेर आले जे आपापसात वाटले गेले. नंतर भगवान धन्वंतरीजी हातात अमृताचे भांडे घेऊन बाहेर पडले. त्यांच्या दुसऱ्या हातात आयुर्वेद शास्त्र होते. दानव आणि देव दोघेही अमृतासाठी लढू लागले. नंतर भगवान विष्णू मायेची निर्मिती करून देवांना अमृत पाजले. धनत्रयोदशीशी संबंधित अनेक पौराणिक कथा आहेत. त्यापैकी दोन मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली कथा, एकेकाळी हेम नावाचा राजा होता. त्याला मुलगा झाला. मुलाची कुंडली तयार केली तेव्हा ज्योतिषांनी सांगितलं की मुलाचा मृत्यू लग्नानंतर बरोबर 4 दिवसांनी होईल. हे ऐकून राजाला खूप वाईट वाटलं आणि त्याने राजपुत्राला अशा ठिकाणी पाठवले जिथे त्याला एकही मुलगी दिसणार नाही. पण एकदा एक राजकन्या तिथून निघाली आणि दोघेही एकमेकांना पाहून मोहित झाले आणि त्यांनी गंधर्व विवाह केले. लग्नानंतर नेमके तेच झाले आणि 4 दिवसांनी यमदूत त्या राजपुत्राचा जीव घ्यायला आले. जेव्हा यमदूत त्याला घेऊन जात होते तेव्हा त्याच्या पत्नीने खूप आक्रोश केला, पण यमदूतांनी त्यांचे काम करावे लागले. नवविवाहित वधूचा विलाप ऐकून यमदूतांनी यमराजांना विनंती केली, हे यमराज, अकाली मृत्यूपासून मनुष्याची सुटका होऊ शकेल असा कोणताही उपाय सांगा. यमदेवता म्हणाले, हे दूत, अकाली मृत्यू हे कर्माचे फळ आहे. त्यापासून मुक्त होण्याचा एक सोपा उपाय सांगतो. अश्विन कृष्ण पक्षातील त्रयोदशी रात्री माझ्या नावाने पूजा करून दक्षिण दिशेला दीप अर्पण करणाऱ्याला अकाली मृत्यूची भीती नसणार. यामुळे लोक या दिवशी घराबाहेर दक्षिण दिशेला दिवे लावतात. त्यामुळे आपण देखील या दिवशी दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे. अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला दिवा लावू शकता किंवा अगदी मुख्य दरवाजाच्या बाहेर जरी तुम्ही दक्षिण दिशेला दिवा लावला तरी पण चालेल. हा दीप मृत्यूदेव यमाला अर्पण केला जातो, ज्यामुळे अकाल मृत्यू टळतो अशी श्रद्धा आहे. यमदीपदान म्हणजे केवळ धार्मिक विधी नव्हे, तर प्रकाश आणि आयुष्याचा सन्मान करण्याची सुंदर परंपरा देखील आहे. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी सुवर्ण, चांदी, धान्य किंवा भांडे खरेदी करण्याची देखील प्रथा आहे, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू घरात लक्ष्मीचे आगमन घडवते असा समज आहे. व्यापारी वर्गासाठीही हा दिवस अत्यंत शुभ असतो, कारण नवीन खात्यांची सुरुवात याच दिवशी केली जाते. यामुळे धनत्रयोदशी हा दिवस आरोग्याबरोबरच आर्थिक समृद्धीचेही प्रतीक ठरतो. धनत्रयोदशीच्या दिवशी लोक भगवान धन्वंतरीचे पूजन करून आरोग्य, दीर्घायुष्य आणि सुख समृद्धीची कामना करतात. पूजा करताना कलश, तांदूळ, फुले, हळद, कुंकू आणि तुपाचा दिवा वापरला जातो. ओम नमो भगवते धन्वंतरेय अमृत कलश हस्ताय या मंत्राने धन्वंतरीचे आवाहन केले जाते. आजच्या काळातही आरोग्याचे महत्त्व अधोरेखित करणारा हा सण आहे.
जो शरीर आणि मन दोन्हींच्या शुद्धतेचा संदेश देखील आपल्याला देतो. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनावेळी भगवान विष्णूंच्या अवतारात धन्वंतरी अमृत कलश आणि औषधींचा ग्रंथ घेऊन प्रकट झाले. या कारणाने धन्वंतरी यांना आयुर्वेदाचे जनक आणि आरोग्यदेव मानले जाते. म्हणूनच या दिवशी धन्वंतरी भगवानाची पूजा केली जाते. अनेक ठिकाणी या दिवशी आयुर्वेदिक औषधोपचार सुरू करणे, नवे औषधालय उघडणे किंवा वैद्यकीय क्षेत्रातील कार्याची सुरुवात करणे देखील खूपच शुभ मानले जाते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.